हे आहे पुण्यातील समृद्धी मसाला डोसा कॉर्नर. मंडळी, रोजची चपाती, भाजी, भात, डाळ खाऊन जर कंटाळा आला तर आपल्याला चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं. मी तुम्हाला घेऊन आलो आहे पुण्यातील कात्रजमध्ये असलेल्या समृद्धी डोसा अँड भेळ पाणीपुरी कॉर्नरमध्ये. प्रोप्रायटर पवारबंधू यांच्या समृद्धी मसाला डोसा आणि भेळपुरी कॉर्नरमध्ये मिळतात नाना प्रकारचे चटपटीत पदार्थ. एका पिता आणि पुत्राने सुरू केलेल्या या व्यवसायाला आता बरीच वर्षे पूर्ण झालेली आहेत. इथे मिळते कैरी घातलेली भेळ. कैरी म्हटलं की जिभेला आपोआपच पाणी सुटतं. इकडची मिसळपाव सुद्धा चरचरीत आणि झणझणीत आहे. इथे मिळते मटकी भेळ, सुकी भेळ, ओली भेळ अशा प्रकारचे विविध प्र भेळचे प्रकार आणि नाना प्रकारचे डोसे. मंडळी, इकडच्या मालकांशी आपण बोलणारच आहोत. तत्पूर्वी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण आहोत आता पुण्यातील कात्रज या ठिकाणी आणि आपण आलो आहोत मटकी भेळ खायला. इकडची मटकी भेळ खूप सुप्रसिद्ध आहे आणि आपण आहोत समृद्धी डोसा अँड भेळ पाणीपुरी कॉर्नरमध्ये. तर इकडचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण खूप गप्पा मारणार आहोत आणि बघणार आहोत इकडची टेस्ट आणि फूड क्वालिटी कशा प्रकारची आहे. तर मटकी भेळ इकडची खूप प्रसिद्ध आहे. चला आता टेस्ट करूया लवकर. सुरू केलेली आहे. कुळमुरे टाकले का काय काय? हा चिवडा टाकलेला आहे, कुरमुरे,
कांदा, ही कैरी, ही मटकी,
कांदा, पापडी टाकलेली आहे,
गाठी पापडी, फरसाण.
टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे याच्यामध्ये, कैरी टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. हा काय काका, खरडा आहे का?
हां,
ओके. तर हिरव्या मिरचीचा ठेचा इथे टाकलेला आहे.
आणि मग गोड पाणी आहे,
गोड पाणी आहे. ओके.
चिंच गुळाचं गोड पाणी आहे.
चिंच गुळाचं गोड पाणी ऍड केलेलं आहे.
देऊ का थोडी टेस्ट?
हा
Bye bye.
तर मंडळी, इकडे एक भाऊ आलेत भेळ खाण्यासाठी, काही खवय्ये आलेत, थांबलेत वेटिंग वरती.
तर त्यांनी सुद्धा एक भेळ, अं, मटकी भेळ घेतलेली आहे. आपण त्यांना विचारूया की त्यांना कशी वाटली इकडची भेळ. तर सर, तुमचं नाव काय?
विजय जगदाळे.
विजय.
जगदाळे.
ओके, कुठे राहता तुम्ही?
कात्रज.
ओके, कात्रजमधलेच रहिवासी आहेत. तर तुम्ही ओली भेळ घेतली की सुकी?
ओली भेळ.
ओके, कशी इकडची क्वालिटी, टेस्ट?
हे एकदम चांगली आहे.
एकदम छान.
हो, चांगली.
ओके, तर नेहमी येता इथे तुम्ही?
हो.
ओके. आणि इकडे एक बाबा पण बसले आहेत. आपण बाबांना पण विचारणार आहोत की इकडे त्यांना कसं वाटलं, कसे म्हणजे कधीपासून ते येत आहेत आणि इकडची क्वालिटी बद्दल ते काय सांगू शकतात.
मी आता तीस पस्तीस वर्षापासून यांच्या दुकानात आहे ना भेळ, ओली भेळ, डोसा, काय वडापाव हे सगळं घेतो, पण क्वालिटी एक नंबर आहे.
अच्छा,
काय काय वादच नाही क्वालिटीमध्ये, एक नंबरला काय वादच नाही.
किती वर्षापासून तुम्हाला परिचित आहेत इकडची जागा?
परिचित हे पस्तीस चाळीस वर्षापासून परिचित आहे.
इकड अरे वा, म्हणजे खूप जुना, ओल्ड is गोल्ड, सोनं जुना ते सोनं असं पण म्हणू शकतो.
हा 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 हा.
ओके, छान छान, धन्यवाद. तर मंडळी, प्रोप्रायटर पवार बंधू यांचे मालक माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत. तर समृद्धी डोसा कॉर्नर, भेळ आणि डोसा कॉर्नरचे ते मालक आहेत आणि आपण त्यांना विचारणार आहोत की कधीपासून हा व्यवसाय सुरू आहे आणि इकडचं लँडमार्क काय, इकडचं टायमिंग काय आहे. तर तुमचं नाव सांगाल?
विशाल मुरलीधर पवार.
ओके.
सकाळी नऊ ते संध्याकाळी अकरापर्यंत दुकान चालू असतं आणि इथं चांगला क्राऊड आहे आणि चांगले चांगले कस्टमर येतात.
अच्छा
आपली क्वालिटी आहे आणि व्यवसायही चांगला आहे. आपल्याकडं भरपूर पदार्थ भेटतात. डोसा, उत्तप्पा, लोणी पंच, शेवपाव, कच्ची दाबेली, वडापाव, पॅटीस, भजी, भेळ, पाणीपुरी, रगडापुरी, शेवपुरी, सगळं आयटम व्हरायटी टेस्ट करायला मिळते.
अच्छा, तर खूप प्रकारच्या व्हरायटीज इथे टेस्ट करायला मिळतील आणि खूप वर्षापासून.
आणि खूप वर्षापासून, जवळ तीस एक वर्ष होऊन गेलं आणि मी माझे वडील दोघं जण करतो आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा, खूप छान.
आणि इथं पुणे जिल्ह्यामध्ये असं आहे की जेणेकरून कात्रज, संतोष नगर हा जो एरिया आहे, हा जो परिसर आहे, हा धंद्या बाबतीत सगळ्या बाबतीतच चांगला आहे आणि सगळं काही इथं उपलब्ध भेटतं.
अच्छा, इकडचं एक्झॅक्ट लोकेशन आणि लँडमार्क काय आहे?
संतोष नगर, सातारा रोड असा आहे.
अच्छा
संतोषी मातेच्या इथं आम्ही असं खाली व्यवसाय करतो
अच्छा, पुण्यातील कात्रज या ठिकाणी नक्की आलात तर या ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि आस्वाद घ्या भेळचा आणि इतर सर्व चाट्स इथे उपलब्ध आहेत त्याचा, आणि अभिप्राय कळवा कमेंटमध्ये.
ठिकाणी.
लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. तर मी सुद्धा टेस्ट करून सांगतो इकडची चव कशी आहे.
चालेल.
मंडळी, मी टेस्ट करून सांगतो इकडची भेळ कशी आहे ते, कारण मला पण आता राहत नाहीये. खूप मस्त वाटते भेळ बघून. वा, आंबट गोड, खट्टा मिठा आणि स्वादिष्ट भेळ आहे. नक्की पुण्याला आलात की व्हिजिट करा या ठिकाणी, भेळचा आस्वाद घ्या आणि तुमचा अभिप्राय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.